तळमळ, धडपड त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसून येते. असे माझे परममित्र आदरणीय बंडू काका बच्छाव आणि त्यांचे सर्व मावळे. वृक्षारोपणाचा आणि बकरा भक्षणाचा किती जवळचा संबंध असतो हे मला आत्ताच कळालं. पण तसा कार्यक्रम या वृक्षारोपणाच्या बाबतीत होणार नाही याची मला पुरेपूर खात्री आहे. याला कारण स्वराज्यामध्ये छत्रपती शिवरायांनी कुणालाही तू हे काम कर असं सांगितलं नव्हतं, तर प्रत्येक मावळा हा स्वतःच्या जबाबदारीने तिथं आला होता. तसेच प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी स्वतःच्या जबाबदारीने आलाय, म्हणून या ठिकाणी तसं 100% घडणार नाही याची मला खात्री आहे. मित्रांनो, मला काल सूर्यवंशी सर रात्री मला 10 वाजता म्हटले की सर तुम्हाला बोलावं लागेल. मला वाटलं झाडं लावायची आणि परत यायचं, पण त्यांनी मला सांगितलं तुम्हाला बोलावं लागेल. आणि मी घरी आल्यानंतर रात्री 12-12:30 थोडंसं एक पुस्तक चाळलं आणि माझ्या लक्षात आलं की ज्या देशामध्ये पाणी येईल या आशेवर सुद्धा त्या लोकांनी पाणी सोडलं होतं. पेट्रोल सारखा प्रत्येक थेंब पाण्याचा ज्या ठिकाणी वाचवत होते त्या देशाने संपूर्ण जगाला फळं एक्सपोर्ट करण्याचा व्यवसाय सुरू केला. तो इस्रायल सारखा देश, जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही हे सगळं कसं उभारू शकलात, त्यांनी सांगितलं आम्ही प्रेरणा सुदान सारख्या देशातून घेतली. सुदान सारखा जो देश संपूर्ण डोंगरदऱ्यांनी वेढलेला तो देश, ज्या ठिकाणी त्या डोंगरदऱ्यांवर पाणी भरपूर होतं पण बाभळाच्या झाडांशिवाय कुठलंही झाड ज्या ठिकाणी उगवत नव्हतं, पण ती बाभळाची झाडं ही सुदान मधली देशी झाडं होती. त्या बाभळाच्या झाडांवर फक्त डिंक येत होतं. आणि मग कुठल्या तरी एका भल्या माणसाच्या लक्षात आलं की अरे हा डिंक सुद्धा आरोग्यासाठी उपयुक्त आहे, हा डिंक आपण कमावला पाहिजे, डिंक एकत्र केला पाहिजे आणि डिंकाचा व्यवसाय जर सुरू केला तर यातून आपला आर्थिक स्रोत सुरू होऊ शकतो. त्या सगळ्या लोकांना त्याने सांगायला सुरुवात केली आणि सुदान मधला प्रमुख व्यवसाय डिंक कमावणे हा सुरू झाला. त्या डिंकाच्या उद्योगावर सुदानची अर्थव्यवस्था पूर्णतः बदलली. जेव्हा त्या माणसाला विचारलं की त्या बाभळाच्या झाडांवरून डिंक आणि या डिंकावर तुझी सगळी अर्थव्यवस्था तुम्ही कशी बदलू शकलात, तेव्हा त्या माणसानं सांगितलं की भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या एका राजानं झाडं कशी लावायची आणि कशी वाचवायची सांगितलं. सुदान सारख्या देशामध्ये माझ्या राजाचं ज्या वेळेला हे कौतुक होतं ना, त्या वेळेला वनराई कशी फुलवावी. खरं तर काकासाहेबांनी इथं आम्हाला जे सन्मानपत्र दिलं ते कान्होजी आंग्रेंना दिलेल्या आज्ञापत्रातला तो एक मजकूर आहे. पण तो जो काही मजकूर आहे त्या मजकुरासोबत महाराज जे काही जीवन जगलेत खरं तर छत्रपती शिवरायांबद्दल जेव्हा बरेच वक्ते बोलतात त्यावेळेला केवळ लढाया सांगितल्या जातात की अफजल खानाचा कोथळा कसा काढला, शास्ता खानाची बोटं कशी छाटली गेली किंवा इतर अनेक गोष्टी सांगितल्या जातात आणि त्यामुळे महाराजांना एका कुठेतरी एका विशिष्ट जाती धर्मामध्ये बांधलं जातं. परंतु छत्रपती शिवाजी महाराज विश्ववंद्य झालेत याचे अनेक पुरावे आज आपल्याला दिसत आहेत. 400 वर्षांनंतर 110 देशांमध्ये छत्रपती शिवरायांच्या युद्धतंत्राचा आणि त्यांच्या जीवनचरित्राचा अभ्यास केला जातो. 110 देशांमध्ये. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये शिवाजी the management गुरु 100 मार्काचा पेपर आहे MBA साठी. पाकिस्तान सारख्या देशामध्ये, भारत पाकिस्तानचं नातं किती विळ्या भोपळ्याचं आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण पाकिस्तान सारख्या देशामध्ये 6वीच्या पुस्तकामध्ये आदर्श राजा कसा असावा तो छत्रपती शिवाजी महाराजांवर एक धडा आहे. पाकिस्तान सॅन होजे नावाचं शहर, अमेरिकेसारखा एक बलाढ्य देश, ज्या देशामध्ये राष्ट्राध्यक्ष जरी सेवानिवृत्त झाला तरी त्याला कुठंतरी नोकरी करावी लागते, तिथे उगाच कोणी कोणाला नमस्कार करत नाही. पण अमेरिकेसारख्या देशामध्ये सॅन होजे शहरामध्ये, जे शहर आज विद्वानांचं शहर म्हणून अमेरिकेमध्ये आहे, त्या सॅन होजे शहरात चौथऱ्यावर त्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी 200 पाऊंड वजनाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हा आपला राजा एवढा विश्ववंद्य कसा झाला? अनेक कारणं त्यामध्ये आहे. खरं तर काकासाहेब, माझी आपल्याला विनंती असेल की छत्रपती शिवराय एका वेगळ्या अँगलने सर्व समाजाला समजावून सांगण्यासाठी आपण जर एखादी व्याख्यानमाला आयोजित केली तर त्यातून महाराज काय होते आणि महाराजांचं जीवनचरित्र काय होतं हे खऱ्या अर्थाने समजेल. आणि महाराज हे सगळं करू शकलेत याला कारण महाराजांनी तळ्यागाळातली चड्डी लंगोटीतली पोरं एकत्र केली. कुठेही जात, धर्म, पंथ, भाषा, भूषा, आहार, विहार हा कुठलाही भेद नव्हता. आणि म्हणून आजच्या वर्तमान गलिच्छ राजकारणात सुद्धा, म्हणजे राजकारण कोणत्या स्तरावर गेले आपल्याला माहिती आहे. आदल्या दिवशी पोरग अभ्यास करतं, उद्या नागरिक शास्त्राचा पेपर आहे, राज्यशास्त्राचा पेपर आहे, पोरगा अभ्यास करत करत झोपतं रात्री, काय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? सकाळी 7 वाजता पेपरला जातं, पेपरमध्ये मुख्यमंत्र्यांचं नाव लिहून येतं. तिसऱ्या दिवशी शिक्षक चेक करतात, उत्तर चुकीचं दिलं जातं, कारण पोराने अभ्यास केला तेव्हा मुख्यमंत्री वेगळा असतो, सकाळी 7 वाजता मुख्यमंत्री वेगळा असतो, आणि पेपर चेक केला जातो तेव्हा मुख्यमंत्री वेगळा असतो. राजकारण या स्तरावर पोहोचलेलं असताना सुद्धा गेल्या वर्षी आपण सगळ्यांनी ती लाईव्ह मुलाखत आदरणीय शरद पवार साहेबांची आपण पाहिली असेल. राज ठाकरेंनी जी मुलाखत घेतली होती त्यामध्ये रॅपिड फायर राऊंड मध्ये शेवटचा प्रश्न विचारला होता आणि स्वतः राज ठाकरेच हे म्हणाले, साहेब राजकारण फार ढवळून निघालंय, पण या अशा अवस्थेमध्ये जात, धर्म, पंथ, भाषा, भूषा, आहार, विहार हे सगळ्यांच्या पलीकडे जाऊन असं एखादं व्यक्तिमत्व आपल्याला दिसतं का की ज्याचं नाव घेतल्यानंतर सगळ्यांची मोठ आपल्याला एकत्र बांधता येईल? शरद पवार साहेबांनी एका शब्दात उत्तर दिलं, छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी कधीही जातीभेद केला नाही. महाराजांचा आजच्या भाषेमध्ये सीबीआय प्रमुख, महाराजांचा गुप्तहेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक रामोशी समाजाचा आहे. महाराजांनी त्या काळात साताऱ्याजवळच्या नागेवाडीची पाटीलकी नागनाथ महाराला देव केली आहे. अलिबाग जवळ कोकणामध्ये लायजी कोळ्याला ज्यानं रात्री जंजिऱ्याला सिंधुदुर्गामधल्या असतात त्या किल्ल्याला शिड्या लावून रात्रभरात काढून आणल्या, 200 शिड्या एका रात्रीत लावल्या पण आणि काढल्या पण, त्याला सर पाटीलकी दिली आहे. कोळी समाजाचा माणूस. शास्ताखानाची फोटो छाटलीत, त्या लाल महालाच्या छाप्यामध्ये जो पहिल्यांदा महाराजांचा विश्वासू सेवक आत शिरला तो सदा माळी आहे. अफजल खानाला मारण्यापूर्वी महाराजांनी ती 9 ते 11 महिने सगळी यंत्रणा केली. तो अफजल खान निघाला आणि विजापूर पासून 8 ते 10 किलोमीटरवर पहिला त्याचा मुक्काम होता अफजलपूरमध्ये, ज्या ठिकाणी अफजल खान खरा गडबडला. 64 बायकांना पाण्यात बुडवून मारलंय, 64 बायका. कारण त्या काळची तत्कालीन परिस्थिती अशी होती की जर हत्ती सरदाराचा पडला तर काहीतरी अपशकून झाला असं मानलं जायचं. त्या अफजल खानाचा हत्ती होता फते लष्कर. त्या फते लष्करला जेवणातून रात्री विष देऊन तो हत्ती मारण्याचं महाराजांनी जे सगळं कारस्थान रचलं होतं ते करण्यासाठी अफजल खानासारख्या राक्षसाच्या तंबूमध्ये जाऊन राहिलेला महादेव कोळी होता. सिद्धी जौहरच्या भेटीला गेलेला शिवा काशीद, तो शिवा काशीद नाभिक समाजाचा. अनेक उदाहरणं सांगता येतील. खरं तर काकासाहेब वेळ कमी आहे, परंतु शिवराज्यामध्ये, त्या स्वराज्यामध्ये महार, मांग, कोळी, सोनार, शिंपी कुठल्याही प्रकारचा एकही व्यक्ती असा नव्हता की जो कुणालाही भेद त्या ठिकाणी पाळला जात. म्हणजे महाराजांचं एकच एकच वाक्य होतं स्वराज्याचं. स्वराज्याचा जाहीरनामा म्हणजे एकच वाक्य होतं, काय की सर्वास पोटास लावणे आहे, बस, कुठल्याही प्रकारचा भेद नाही. आणि म्हणून हे स्वराज्य उभं राहील आणि या स्वराज्यामध्ये या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आणि म्हणून आज 400 वर्षानंतर मी खरोखर अभिमानाने सांगेन की गेल्या 400 वर्षांमध्ये तुम्ही कुठलीही रयतेची कल्याणकारी योजना या पृथ्वी तलावावर, मी महाराष्ट्रात म्हणत नाही, भारतात म्हणत नाही, या पृथ्वी तलावावर कुठलीही रयतेची कल्याणकारी योजना दाखवा, त्याचा रेफरन्स मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जोडून दाखवेन.
त्यांची महिला बाल कल्याण समितीपदी जी निवड झाली आहे, खरं तर तो शिवाजी महाराजांच्या योजना हाच 2 तासाचा विषय आहे, पण 2 मिनिटात मी त्या 2 योजना मला त्या तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. छत्रपती शिवरायांनी जिजाऊ आईसाहेबांनीच महाराजांना मांडीवर घेऊन जेव्हा लहानपणी विचारलं, शिवबा स्वराज्य म्हणजे काय रे? आऊसाहेबांना राजे म्हणतायत, आऊसाहेब नाही माहिती, तुम्हीच सांगा ना. तेव्हा आऊसाहेब सांगतात, शिवबा स्वराज्य म्हणजे 3 गोष्टी. एक, या स्वराज्यात स्त्रियांना देवाऱ्यातील देवतेप्रमाणे स्थान असावं. क्रमांक 2, या स्वराज्यामध्ये कुणीही आपला आणि परका हा भेदभाव नसावा. आणि क्रमांक 3, न्यायदान करताना शिवबा लक्षात असू दे, कधीही आपला आणि परका भेदभाव न करता न्यायाच्याच बाजूने तुला न्यायदान करावं लागेल. आणि या तीनही वाक्यांचं एकत्रित एक वाक्य 9 वर्षाच्या बाळराजांनी मुठी वाळून उद्गारलं, हे राज्य व्हावं ही तो स्त्रींची इच्छा आऊसाहेब. आणि मग पुढे सगळं स्वराज्य उभं राहील. उण्या पुऱ्या 18,406 दिवसांचं आयुष्य लाभलेला माझ्या राजानं ज्या योजना रचल्या, महिलांना किती आदराचं स्थान होतंय सर्वांना माहिती. रांझाच्या पाटलाची कथा सगळ्यांना माहिती आहे, परंतु महाराजांनी रांझाच्या पाटलाला शिक्षा दिली, ते आज्ञापत्र आहे 28 जानेवारी 1646, ज्या वेळेला छत्रपती शिवरायांचं वय 16 वर्ष होतं. आजही आपण म्हणतो 16वं वरीस धोक्याचं. आजची पोरं कशा पद्धतीने 16 वर्षाची पोरं जगतात आणि वागतात हे पाहिल्यानंतर माझा राजा 16व्या वर्षी काय आदेश देत होता याचा विचार केल्यानंतर खऱ्या अर्थाने कळतं की स्वराज्यात स्त्री म्हणजे मराठ्यांच्या देवाऱ्यातील देवता हे कसं होतं. अहो एवढंच सोडा, परंतु जे मावळे सैन्यामध्ये लढाई करत असताना धारातीर्थी पडत होते, त्यांचा मृत्यू होत होता, त्या मृत्युमुखी पडलेल्या मावळ्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या कुटुंबात जर पोरबाळ असतील तर त्यांना महाराज पुन्हा स्वराज्यात नोकरी देत होते. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्याबरोबर असणारा फुलाजी देशपांडे, त्या बाजीप्रभू आणि फुलाजी या दोघं भावंडांना, त्यांचा चुलत भाऊ होता फुलाजी, त्याचं नाव इतिहासात फार कुठे आपल्याला वाचायला मिळत नाही. 8 पोरं आहेत, पण 8च्या 8 पोरांना स्वराज्यात महाराजांनी नोकरी दिली आहे. अनुकंपा तत्वाखाली नोकरी द्यावी हे आपल्याला त्या इतिहासात दिसते.
आणि पोरं बाळ नसतील, केवळ महिला असतील, तर त्या महिलांना किंवा त्याच्या लहान लहान पोराबाळांना त्यांचं संगोपन करण्यासाठी एक त्यांना जे काही रक्कम दिली जायची, जी आज आपण PF असेल किंवा ज्या एक आज इन्शुरन्स पॉलिसीज मधून ज्या पद्धतीने रक्कम दिल्या जातात, तशी एक भरगच्च अशी मोठी रक्कम शिवाजी महाराजांकडून दिली जात होती. कदाचित त्याच शिवचरित्राचा धागा पकडून मला असं वाटतं की जर मालेगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये एखाद्या कुटुंबातला कर्ता पुरुष गेलात तर 2 लाख रुपये काकासाहेब आपण त्यांना दिले, तर त्या शिवचरित्रातला अध्याय काकासाहेब ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी त्याची मला प्रत्येक ठिकाणी याची कुठे ना कुठेतरी पाऊल खुणा दिसतात. जर महिला असतील, पोरीबाळी असतील, तर त्या पोरीबाळींना रायगडाच्या पायथ्याशी पाचाडचा जो वाडा आहे, जिजाऊबाई साहेबांसाठी वाडा बांधला होता आणि त्या वाड्यामध्ये आऊसाहेबांची सेवा करण्यासाठी त्या पोरीबाळींना नोकरी दिलेली असायची, त्या तिथे काम करायच्या. आणि तिथं आजही तुम्ही रायगडाजवळ जर गेलात पायथ्याशी पाचाड गावामध्ये, त्या पाचाड गावात तक्क्याची विहीर आहे, म्हणजे अशी विहीर आहे तिथं तक्क्यासारखं असं दगडी, आणि महाराज तिथं टेकून बसायचे. पोरीबाळी काम करत असताना महाराज यायचे, चौकशी करायचे, बाळा तुझं कसं चाललंय, आणि त्यांची जर लहान लेकरं असतील तर त्या लेकरांना मांडीवर घेऊन महाराज सांभाळायचे आणि गुळ शेंगदाणे देत होते. ताईसाहेब, महिला बाल कल्याण समितीमध्ये काम करत असताना आपल्याला मला सांगावंसं वाटतं की पोषण आहार ही योजना महाराजांनी तिथे सुरू केली आहे. 400 वर्षांपूर्वी पोषण आहार ही योजना की छोट्या बाळांना गुळ शेंगदाणे देऊन त्यांचं आरोग्याचं संगोपन व्हावं. 2.5 शेरी धान्याची योजना की ज्या कुटुंबामध्ये लहान पोरं असतील त्या प्रत्येक कुटुंबाला 2.5 शेर धान्य दिलं पाहिजे. अनेक योजना, या अनेक योजनांमधून मित्रांनो स्वराज्य घडलं, हे उगाच नाही घडलं. असंच स्वराज्य. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, एवढं मोठं स्वराज्य घडल्यानंतर सुद्धा मला राजा होण्याची इच्छा नाही. आऊसाहेब जेव्हा सांगतात राजे राज्याभिषेक करा, त्यावेळेला महाराज सांगतात की आऊसाहेब नाही, राज्याभिषेक नाही होणार, मला राज्याभिषेक मी राजा व्हावं म्हणून हे केलंच नाहीये. त्यावेळेला आऊसाहेबांनी सांगितलं की महाराज राज्याभिषेक रयतेच्या डोक्यावर छत्र धरण्यासाठी राज्याभिषेक, तुम्ही राजे व्हावे म्हणून नाही. आणि रयतेच्या डोक्यावर छत्र धरणं म्हणजे काय असतं, तर इथे कार्यक्रमाची पूर्ण तयारी झाल्यानंतर सुद्धा जर हे उन्हात असेल आणि स्टेज सावलीत असेल तर चालणार नाही, सगळं इकडे सावलीत आहे. आणि आमच्या प्रत्येकाच्या डोक्यावर फेटा ठेवून स्वतःच्या डोक्यावर मात्र फेटा न बांधणं म्हणजेच इतरांच्या डोक्यावर छत्र ठेवणं हे छत्रपती होणं.
आणि म्हणून जगाच्या पाठीवर कुठल्याही राजाचा फोटो बघा, त्या राजांच्या डोक्यावर मुकुट दिसतील तुम्हाला, मोठे मोठे सम्राट असतील, बादशाह असतील, सुलतान असतील, परंतु डोक्यावर डोक्यावर मुकुट नसणारा एकमेव माझ्या छत्रपती शिवाजी राजांचा. गळ्यामध्ये हिऱ्या मात्या मोणक्याच्या हिरे मोती माणिक यांच्या माळा नाही दिसत, केवळ कवड्यांची माळ दिसते. कारण महाराज गळ्यामध्ये हिरे माणिक मोत्यांच्या माळा घालू शकत होते, परंतु राजे नेहमी म्हणायचे, रयतेसाठी मी फक्त राजा आहे, परंतु मी आई भवानीच्या दरबारातला जागल्या आहे, जागल्या. आणि जागण्याचं काम जागणं असतं, आणि हे जगण्यासाठी आणि जगवण्यासाठी हा राजा त्या 32 मनाच्या सोनेरी सिंहासनावर विराजमान. आणि म्हणून आऊसाहेबांना महाराजांनी सांगितलंही होतं की आऊसाहेब, सिंहासनच तयार करायचं असेल तर एवढं मोठं तयार करा की माझ्या प्रत्येक मावळ्याला त्यावर बसता आलं पाहिजे. मित्रांनो, सत्तेच्या सर्वोच्च पदावर बसलेला असताना सुद्धा, म्हणजे महाराज ज्या वेळेला तो प्रसंग अक्षरशः डोळ्यात पाणी येतो की महाराज ज्या वेळेला त्या सिंहासनाच्या पायऱ्या चढायला लागले, महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी, आयुष्यातला सर्वोच्च क्षण, डोळ्यात पाणी काय? राजे म्हणतायत आऊसाहेबांना, आऊसाहेब या सिंहासनाकडे जाणाऱ्या प्रत्येक पायरीवर मला माझा मावळा दिसतो आऊसाहेब, प्रत्येक पायरीवर. आणि प्रत्येकाचं नावानिशी महाराज कौतुक करत होते. मी 3 तासापासून बघतोय काकासाहेब, आपण प्रत्येकाला हाक मारून नावानिशी ज्या पद्धतीने आपण प्रेमाने बोलवत आहात, खरोखर मला असं वाटतं की आपण छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन प्रत्येक पावलावर जगत आहात. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येकाला, मला 2 मित्रांचे सकाळी सुद्धा जेव्हा फोन आले की कुठे निघालायस, कारण मी राहुरीवरून आलो, की तू एवढा 150-200 किलोमीटर वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी का चाललायस? मी काकांना पण आता गाडीत येताना म्हटलं कारण तुम्हालाही माहित नाही, इथं बसलेल्या कोणालाच माहित नाही, पण मी का आलो, कारण 4 दिवसांपूर्वी त्यांचा फोन आला आणि मी म्हटलं मी फक्त टाइम टेबल बघून तुम्हाला सांगतो मी किती वाजता पोहोचेन. काकासाहेब तुम्हाला माहित नाहीये, आणि बऱ्याच वेळेला बऱ्याच भाषणांमध्ये केवळ काहीतरी इमोशनल गोष्टी सांगितल्या जातात आणि नंतर आपण त्याची तपासणी केल्यावर लक्षात येतं की तसं काहीच नव्हतं. मला तारीख आठवते, 16 फेब्रुवारी 2012. 16 फेब्रुवारी 2012 या दिवशी नामपूर गावामध्ये एक ऍक्सिडेंट झाला. एक 5-5.5 वर्षाचं पोरग आणि एक महामंडळाच्या बसला धडकलं. पोरग महामंडळाच्या बसला धडकलं. 5.5-6 वर्षाचं पोरग मागच्या चाकाखाली आलं आणि डावा पाय गुडघ्याखाली पूर्ण ऊस पिळला जावा तसा क्रश झाला. अक्षरशः तुकडे तुकडे पायाचे ते कॅरीबॅग मध्ये टाकलेत आणि इथे दवाखान्यामध्ये आणलं. मालेगाव राजेंद्र अमीन यांच्या दवाखान्यामध्ये आणलं. काकासाहेबांना फोन केला, असं असं झालंय. पोराचा ब्लड ग्रुप बी निगेटिव्ह होता. निगेटिव्ह ब्लड लवकर मिळत नाही. काका त्या वेळेला नाशिकमध्ये होते. कुठल्या तरी माझ्या मताने जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा काहीतरी कार्यक्रम होता. दिवसभर नाशिकमध्ये होते. दुपारी 3:30ला त्यांना कोणीतरी फोन केला, असं असं लहान बाळाचा ऍक्सिडेंट झालाय आणि त्याला ब्लडची प्रचंड गरज आहे. पूर्ण पाय क्रश झालाय, सगळ्या वेन्स तुटल्या आहेत, शरीरात ब्लड राहत नाही, कारण ब्लड लावलं तरी पण वाहून जातो. अशा वेळेला काकांनी एक नाही दोन नाही 10 ते 12 बी निगेटिव्ह ग्रुप असणारी पोरं तिथं दवाखान्यात पाठवली. आणि दोन पोरं जोपर्यंत त्या मुलाचा बाप दवाखान्यात पोहोचत नाही तोपर्यंत काकासाहेब आपले दोन कार्यकर्ते तिथे हजर होते. तो मुलगा आज अतिशय व्यवस्थित चालतो, खेळतो, पळतो. तेव्हा ब्लड मिळालं नसतं किंवा मदत मिळाली नसती तर त्या पोराचा पाय तोडावा लागला असता. नंतर 1.5 वर्ष त्या पोरावर उपचार सुरू होते आणि ते उपचार सुरू झाल्यानंतर तो पोरगा व्यवस्थित झाला. आणि काकासाहेब, त्या पोराचा बाप मी आहे. हा माझा पोरगा.
भारत माता की जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
कदाचित मला काकांना त्यावेळेला जे माझ्यासाठी खरोखर देव माणूस काय असतो तर काका आहे.
माणसामध्ये देव असतो. काकांच्या रूपी हा देव आपल्यामध्ये जिवंत आहेत, आपल्यामध्ये बस. माता की जय, शिवाजी जय शिवाजी.
कसमादे परिसरातल्या अडीअडचणींना, समस्यांना वाचा फोडणारे एकमेव न्यूज पोर्टल kasmade update download करायला विसरू नका.